दोन ठिकाणी घरफोडी करणाऱ्या पोलीस शिपायास तत्कालीन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी बडतर्फ केल्याने पोलीस विभागात मोठी खळबळ माजली आहे. कलम तीनशे अकरा अन्वये पोलीस खात्याची प्रतिमा मलिन केल्याचा ठपका ठेवून तत्कालीन पोलीस अधीक्षक परदेशी यांनी दिनांक एकतीस जानेवारी रोजी ही कारवाई केली. नरेश डाहुले असे बडतर्फ पोलीस शिपायाचे नाव आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मुस्तफा रमझान शेख यांनी घरी चोरी झाल्याची तक्रार रामनगर पोलीस ठाण्यात केली होती. दरम्यान रामनगर पोलीस पथकाने या प्रकरणाचा छडा लावताना सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली असताना शेख यांच्या घराशेजारीच राहणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेमध्ये पोलीस शिपाई म्हणून कर्तव्यावर असणाऱ्या नरेश डाहुले हा संशयितरित्या आढळून आला. रामनगर पोलिसांनी चौकशी केली असता चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेख यांच्या घरी व एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी घराजवळील एका अन्य शेजारच्या घरी घरफोडी केल्याची कबुली दिली. एखाद्या पोलीस शिपाई कर्मचारी यांनी आपल्या कारकिर्दीत कसुरी केल्यास यांना निलंबित केल्याच्या बरेच कारवाया चंद्रपूर जिल्ह्यात झाल्या आहेत. मात्र एखाद्या पोलीस शिपायास थेट सेवेतूनच बडतर्फ केल्याची ही पहिलीच कारवाई असल्याचे बोलले जात आहे.